Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा चर्मकार समाजाचे नेते, माजी शिक्षण मंडळ सदस्य विठ्ठलभाऊ व्हनमारे यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवाराच्या वतीने सत्कार. विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करत असलेल्या विठ्ठलभाऊ व्हनमारे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा भव्य सत्कार राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी रेल्वे विभागातील बसरगी, सण्णके, वामन धुळराव सर, मुंबई येथील एअरपोर्ट विभागातील मोहन कांबळे, उद्योजक शिवलाल हरळेकर, माजी नगरसेवक NK Kshirsagar, Shiv Sena media सेलचे प्रमुख आशिष परदेशी प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी राजू होनकोरे, शिवपुत्र तोळणुरे, शिवपुत्र हरवाळकर, श्रीकांत कांबळे, श्रीनिवास धुळगुंडे, प्रभाकर शिंदे, अर्चना नरोटे, सोपान थोरात, संतोष कडकेकर, प्रवीण वाडे, शक्ती कटकदोन, राम शिंदे, अमोल साळे, नागनाथ कोकणे, शंकरराजे गायकवाड, बार्टीचे गायकवाड, रमेश कोटीवाले, रवी रांजणीकर, रामप्रसाद शागालालू, हर्षदा चव्हाण, चैतन्य गोडके, सूर्यकांत वाघमारे, काशीनाथ चाबुकस्वार, स्वीटी शिंदे, प्रज्वल शिंदे, राम चव्हाण, मल्लिकार्जुन दीक्षित आदी मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक हरिभाऊ वाघमारे यांनी केले तर आभार सुवर्णा व्हनमारे यांनी मानले.
लागले म्हणजे अडाणी आई वडिलांच्या पोटी असे हिरे जन्मले, हे त्यातलं महत्वाचा भाग आहे. विठ्ठलरावसाठी मी नेहमी सांगत असतो, त्यांची एका वाक्यात मी ओळख करून देत असतो. वाणी कुछ ऐसी बोल कोई ना कहे झूठ, वाणी कुछ ऐसी बोल कोई ना कहे झूठ, और ऐसी जगह बैठ कोई ना कहे उठ. अशा प्रवृत्तीचा हा माणूस.
येणारा काळ फार चांगला आहे सगळ्यासाठीच. म्हणजे जे काय आता होईल काय हे त्या सांगता येत नाही. तर येणाऱ्या काळामध्ये जे जे आपल्या अपेक्षा आहेत, जे जे काय आपल्याला करता येईल आपण निश्चित करूया. विठ्ठलराव धडपडा माणूस आहे, कार्यकर्ता म्हणून तो काम करताना मोठ्या लोकांची तो बेसरगी साहेब तो फार असं लोकांची इज्जत करतो. त्याला एक रिस्पेक्ट काय कोणाला कशी केली पाहिजे त्यांना माहिती आहे. आणि शेवटी असं आहे, जगात जगायचं त्या माणसाला ॲटलिस्ट इज्जतीचं कळलं पाहिजे असं मला म्हणायचं आहे. ज्याला इज्जत कळत नाही त्याला काहीच कळत नाही असं माझं मत आहे. आणि मी इज्जतीचा भोगता आहे. मी फार मोठ्या मोठ्या माणसाचं झटकून टाकलेलं आहे. तू मोठ्या होत्या घरी मग सांगा इज्जत नाही ना तर तो बडे उदर करून टाकतो. प्रश्न असा आहे की आपण ज्या जिथं राहतो करतो तिथे त्या ठिकाणी आपल्याला इज्जत राखली पाहिजे असं माझं मत आहे. मी माझ्या ऑफिसला जेव्हा विठ्ठलराव येतात तर मी थरथर कापत असतो त्यावेळेला. तर काय होतं किती त्याला बाहेर मी म्हटलं थांबून जाणार, तरी पण मी प्रयत्न करतो की आज ते लोक कटाळे बाहेर त्यामुळे लोक आपण यावं. छोटी केबी नाही तेव्हा नाईलाज होतो. मात्र विठ्ठलराव जेव्हा येतात तेव्हा मी बघतो की लोक लोक त्यांना भेटून आपलं काम करून मोकळं करावं. आणि आमच्या गप्पा म्हणजे काय लॉंग टर्म असतात त्यांना, म्हणजे विठ्ठलराव आमच्या बैठका असतात त्या, मग थोडं विचार आणि मग त्याचे मंथन आणि मग ह्याच्यातून चालतं आमचं सगळं.
एक आहे की त्यांचं समाजाबद्दलचं प्रेम फार वेगळं आहे आणि मी पाहिलं की त्या माणसाचं गल्ली बोळात माणसं आहेत, खेडे गावात माणसं आहेत. तो किस्सा मी सगळ्या सांगितला मागच्या वेळेला, फौजीचा किस्सा. आमच्या खिशात लाख रुपये होते, आम्हाला भूक लागली होती. लाख रुपये होते आमच्याकडे खिशामध्ये, मात्र आम्हाला भूक लागली. दोघे आम्ही निघालो होते गावाकडे आणि लग्न करून थकलो होतो अक्षरशः, पाणी पण पिलं होतं आम्ही. एकाला म्हणलं यार कुठं चहा पिऊया, कंटाळा आला म्हणलं मला असं असं, काय काळजी करता म्हणलं. The way he calls मी हैराण झालो. तो कार्यकर्ता तिथे आमची एक थंड पाण्याची बाटली, 4 भजी घेऊन तो थांबला होता असं वाटत. मी म्हणजे ही ही जी पद्धत आहे, हे प्रेम आहे कार्यकर्ता. त्याला त्या भजीचं, त्या मुलाकडे पैसे असतील का मला माहिती नाही, तो गरीब असेल का सावकार मला माहिती नाही, तो माणूस भजी आणि पाणी घेऊन थांबला होता आमच्यासाठी. हे त्यातलं हे आपण केलेलं कमवलेली किंमत आहे, ही ताकद आहे आणि ते विठ्ठलरावकडे आहे.
मार्गदर्शनाखाली काम करतो. पण मी एवढं सांगेन, माझ्याकडनं चुकलं कधी तर एक भाऊ म्हणा, एक मुलगा म्हणा, एक काय म्हणते त्याला, एक कार्यकर्ता म्हणून मला रागवण्याचा प्रयत्न करा आणि आदरयुक्त न बोलता हक्काने अरे तुम्ही जरी बोललात तर त्यातून प्रेम जास्त मला दिसेल. तुम्ही विठ्ठलराव म्हणता त्यापेक्षा विठ्ठल तो हे कर असं आदरयुक्त तुम्ही हक्काने मला बोलत चला आणि चुकलं तर कधी तर सांगत चला, कारण मनात ठेवलं तर ते मनभेद तयार होतात, स्पष्ट बोललं तर ते मतभेद राहणार नाही, त्यातून मार्गाला जातो. आणि मी खरंच त्या पद्धतीने गेल्या 17 वर्षापासून मी एका दुसऱ्या संघटनेत काम करत होतो, पण त्यानंतर माझ्या संघटनेची समाजाची सेवा, मी ज्या समाजात जन्मलो त्या समाजाची सेवा करण्यासाठी मी समाजाचं काम सुरू केलं. कालांतराने स्कूल बोर्डचा मेंबर झालो. त्यावेळी साहेबांनी मला सभापती करण्यासाठी प्रयत्न केले, पण थोडंसं त्यांच्या हाताला यश आलं नाही. पण ते यशाची कुठेतरी भरपाई भविष्यात भरून काढावं एवढी मी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो.